या बातमीचे प्रायोजक श्री दत्त furniture and welding workshop, Shirala. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेल्डिंग, ग्रिल व नवीन ब्लोअरची कामे खात्रीपूर्वक केली जातील. तसेच ब्लोअरचे सर्व स्पेअर्स पार्ट्स मिळतील. आमचा पत्ता: शिराळा लोणी रोडवर, सुतारवस्ती, शिराळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. संपर्क: प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव तेवीस एकेचाळीस एकोणसाठ तेरा. तसेच प्रोप्रायटर भागवत पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव शून्य चार बेचाळीस त्र्याऐंशी सदतीस.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
धाराशिवच्या पालकमंत्रीपदी पंकजा मुंडे यांची निवड होण्याची दाट शक्यता. धाराशिव पालकमंत्रीपदी पंकजा मुंडे यांची निवड होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनाही कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाल्यामुळे पंकजा मुंडे या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड होण्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंग पाटील आणि भूम परंडा वाशीचे आमदार तथा माजी आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत या दोघांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यामुळे पंकजा मुंडे यांची निवड निश्चित मानली जात आहे. पंकजा मुंडे या मराठवाड्यातील एक मातब्बर नेत्या म्हणून ओळखल्या जात असल्यामुळे त्यांना या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून संधी मिळाल्यामुळे त्या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवडसाठी योग्य मानल्या जातात. त्यामुळे येत्या काही दिवसात धाराशिव जिल्ह्यात नेमकं काय होऊ शकतं हे चित्र काही दिवसात स्पष्ट होणार आहे. Special report, Super Maharashtra News, Dharashiv.